मी मनीषा तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पुढचा भाग आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करायचा आहे. हे पहा, इथे बघू शकता मी कटिंग करून घेतलेला आहे. प्रिन्सेस कटचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला टाकलेला आहे, जेणेकरून तुम्हाला ते समजायला सोपं जाईल. आपल्याला हे पहा बघू शकता, जशी ब्लाऊजची उंची असते त्यानुसार वरून टक्स आपल्याला टाकावा लागतो, जशी ब्लाऊजची उंची अनुसार इथे. आणि खालच्या बाजूचा सुद्धा जशी तुमची छातीची साईज आहे त्यानुसार इथे छातीचा टक्स आपल्याला टाकावा लागतो, तेव्हा तिथे पप सुद्धा तुमचा व्यवस्थित येतो. ते सुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. प्रिन्सेस कटचा चार्ट बनवला त्यामध्ये. आता इथून बघू शकता आडवा टक्स आपल्याला इथून किती घ्यायचा आहे ते सुद्धा तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. साईज अनुसार तो आपल्याला किती घ्यावा लागतो. आणि कधीही कटिंग करताना प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते, कटोरी ब्लाऊज असू द्यात, प्रिन्सेस कटचा सुद्धा तुमचा ब्लाऊज असू द्या, गळा तुम्ही आहे तेवढा टाकत जा, वाढ घेत जाऊ नका. बऱ्याच वेळा काय होतं, शोल्डर तिथे तुमचं उतरून जातं. व्हिडिओसुद्धा टाकलेले आहे शिलाईचे, जेणेकरून मला सुद्धा वाटतं तुमचं कुठे चुकायला सुद्धा नको आहे. आणि इथून कंपल्सरी टक्स देत जा. इथून बघू शकता आपण 2.5 इंच आतमध्ये घेतो आणि इकडून अर्धा इंच घेतो, इकडून अर्धा इंच, म्हणजे हा पूर्ण आपला 1 इंचाचा पूर्ण झाला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने हा पूर्ण आपला इथे 1 इंचाचा आपण देत असतो. हे पहा टक्स इथला ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून तिथे आपला पप सुद्धा व्यवस्थित तयार होतो आणि खोलगट भाग झाल्यामुळे तो बसायला आणखीन सुद्धा छान बसतो. आता ह्याची शिलाई मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे आणि पट्ट्या पण कशा पद्धतीने आपल्याला ते जॉईन करावे लागतात, कमरेकडच्या बाजूला सुद्धा जॉईन करावे लागतात, हुक लूक पट्टी सुद्धा कशी जॉईन करायची आहे संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता हे आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजचे सुद्धा मी व्हिडिओ बरेच टाकलेले आहेत, जसे माझ्याकडे ब्लाऊज येतील त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेले आहेत. आता हे बघू शकता असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. हे ब्लाऊज पीस कटिंग केलं, थोडंसं मी जास्त साईडला हे कट करून घेतलेलं आहे, कारण की थोडासा वेगळा कपडा आहे, मग गुड्या पडल्या तर ते व्यवस्थित दिसत नाही. आता इथे बघू शकता हे पहा, हा भाग इकडच्या बाजूला ठेवून द्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने, आणि इकडचा इकडच्या बाजूला ठेवून द्यायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा समोरासमोर ठेवा असं, म्हणजे जेणेकरून काय होईल तुमचं तिथे उलटसुलट होणार नाही, ते खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा लक्षात येत नाही कोणत्या साईडला कोणता भाग ठेवायचा आहे, असं समोरासमोर ठेवून घ्या. गळा इकडच्या बाजूला आहे बघा, हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. इथे टक्स आहेत बघा, हे पहा इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे, हे पहा ह्याचा इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे. असं ठेवून घ्या समोरासमोर, म्हणजे जेणेकरून काय होईल तुमचं तिथे उलटसुलट होणार नाही. आता हे दोन्ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं आहे आणि जेवढा शिल्लक राहिलेला कपडा असेल तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित शिलाई करून झालेला आहे, बघू शकता इथे. हे पहा, जर नाही जमलं तुम्हाला, कधी कधी काय होतं कपडा सिल्की असतो, पटकन शिलाईमध्ये तो सापडत नाही. थोडे थोडे अंतरावरती पिना लावायच्या आहेत, नंतर शिलाई करा आणि नंतर जेवढा कपडा राहिलेला असेल तुमचा तिथे कट करून टाकला तरीसुद्धा चालतो. इथे हा कपडा साईडचा शिल्लक मी कट करून घेतलेला आहे. इथे टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला, असं मार्किंग करून घ्या, दोन्ही बाजूंना पण सेम झालं पाहिजे. हे पहा, समोरासमोर ठेवायचं आहे, कशा पद्धतीने द्यायचे आहे त्याचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दरवेळेस शिलाईच्या वेळेस सांगत असते प्रिन्सेस कट ब्लाऊज शिलाई करताना. हे पहा, असं समोरासमोर मार्किंग करून घ्या. नवीन असेल त्यांच्यासाठी तो खूप महत्त्वाचा आहे. पप व्यवस्थित येत नाही, बरेच प्रॉब्लेम येतात आपल्याला, तो मग ब्लाऊज व्यवस्थित दिसतसुद्धा नाही आणि बसतसुद्धा नाही. हे पहा, असं इथे कट मारून ठेवा, म्हणजे आपल्याला जॉईन करणं ते सुद्धा सोपं जाईल. इथे तर आहेतच, हे पहा, इथे थोडासा असा कट मारून घेते, हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे ते आपलं इकडच्या बाजूला सुद्धा मार्किंग होतं कट मारल्यामुळे. हे पहा, बघू शकता इथे. आता आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे व्यवस्थित, नंतर आपल्याला ते जोडून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. पहा, इथे सुद्धा उलटसुलट असतं, असं समोरासमोर ठेवा, हे पहा अशा पद्धतीने. आणि हा अस्तरचा कटिंग केलेला कपडा व्यवस्थित इथे ठेवू बघायचा आहे, चेक करायचा आहे, असं ठेवून घ्या समोरासमोर. नवीनच्या आहे पटकन लक्षात येत नाही, असं चेक करायचं आणि समोरासमोर ठेवून द्यायचं, जेणेकरून तिथं आपलं कुठं उलटसुलट होता कामा नये. आणि थोड्या थोड्या अंतरावर टाचण्या लावून घ्या, म्हणजे तुमचा कपडा तिथे कुठेही सरकणार नाहीये, तुम्हाला शिलाई करता सुद्धा तिथे व्यवस्थित येईल, ह्याची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आता इथून सुरुवात करायची आहे, पहा इथून केली तरी चालेल, हे पहा इथून सुरुवात करायची आहे, पूर्ण दोन्ही सुद्धा आपल्याला हे शिलाई करून घ्यायचं आहे. आणि जेवढा शिल्लक राहील साईडचा कपडा असेल तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे.
दोन्हीसुद्धा शिलाई करून झालं. इथे शिल्लक राहिला कपडासुद्धा आपण इथे कट करून घेतला. इथे आता इथे बघू शकता, हे पहा इथे कट आहे मारून घेतलेले. हे पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. दरवेळेससुद्धा मी तुम्हाला कटिंगच्या शिलाईच्या वेळेस सांगत असते. हे पहा, हे खूप महत्त्वाचे असतात. हे पहा, शिलाई बरोबर तिथे आपलं आलं पाहिजे. दुसरासुद्धा जॉईन करताना बरोबर मध्यावरती, म्हणजे तिथं आपला पफसुद्धा तिथे व्यवस्थित येतो. ते खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. हे पहा, असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. उलटसुलट सुद्धा इथे चेक करा किंवा असं समोरासमोर ठेवलं तर तुमच्या नक्की लक्षात येईल. आता इथे आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. उलटसुलट इथे चेक करायचं आहे. हे पहा, इकडची बाजू ह्या बाजूला ठेवून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा बघू शकता इथे. आणि इकडची बाजू, हे पहा इकडची बाजू अशा पद्धतीने आपल्याला इकडच्या बाजूला ठेवून घ्यायची आहे. हे पहा इकडच्या बाजूला अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून तुमचं तिथे उलटसुलटसुद्धा होणार नाही. आता हे जॉईन करताना अशा पद्धतीने आपल्याला ठेवावं लागतं. हे पहा इकडं उलटं ठेवायचं आहे, नंतर जॉईन करायचं असतं. आता हे मी तुम्हाला जॉईन करून दाखवते. हे पहा, हे कट खूप महत्त्वाचे आहे, दरवेळेससुद्धा मी तुम्हाला सांगत असते. आता इथे जॉईन करताना परफेक्ट आपलं तिथे पुरलंसुद्धा जातं. आता हा भाग ह्याच्यावरती उलटा ठेवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे फक्त मध्य मध्यावरती आला पाहिजे, ह्याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. आता हे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. हे पहा असं उलटं ठेवून घ्यायचं आहे ह्याच्यावरती अशा पद्धतीने. आता इथून जॉईन करायला खालून सुरुवात करायची आहे. हे पहा, एक मी तुम्हाला जॉईन करून दाखवते आणि इथे जेवढं तुम्ही शिलाईमध्ये पकडता त्या पद्धतीने तुम्ही इथे शिलाईमध्ये पकडायचं आहे. हे पहा, इथून खालून जॉईन करायला सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने. एकदम सावकाशमध्ये दाखवते जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते समजायला सोपं जाईल. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ते जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मध्य आहे बरोबर, हा मध्य बरोबर ह्या मध्यावरती आला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने वरती घ्यायचं आहे आपल्याला शिलाई करत करत अशा पद्धतीने. हे पहा इथे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने वरती घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करत करत वरती घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, डबल शिलाई द्यायची आहे, नंतर सांगते मी तुम्हाला इथलं. हे पहा आता इथे एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. डबल शिलाईसुद्धा आपण इथे मारून घेतली. बघू शकता इथे आपली डबल शिलाई झाली. इथे सुद्धा एक कडेला एक शिलाई मारून घेत जा, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं तिथे धागे वगैरे निघणार नाहीयेत. हे पहा अजून एकदा इथे एक डबल शिलाई मारून घ्या, म्हणजे ते दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल आणि तुमचे तिथे धागे निघणार नाहीत. ज्यांच्याकडे पिकोची मशीन नाही, ओव्हरलॉक करतो कोण कोण ओव्हरलॉकसुद्धा इथे करतात, मशीन नसते तर त्यांनी काय करायचं, इथे एक शिलाई मारून घ्या, म्हणजे जेणेकरून जर आपले धागे निघत असतील तर ते सुद्धा निघणार नाहीयेत.
आता शिलाई मारून झाली. आता इथे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने आपलं तयार झालं. आता इथे बऱ्याच वेळा कपडा शिल्लक राहतो, ते कसं कट करायचं आहे बऱ्याच जणींना माहीत नसतं. नवीन शिकत असतील त्यांना वाटतं की आपल्याकडून कुठे चुकलं का काय, तसं काही नसतं. हे पहा असा इथे गोल आकार द्या थोडासा, हे पहा अशा पद्धतीने इथं किंवा इथून द्या. हे पहा असा आकार द्यायचा आहे आणि हे पहा हे असं कट करून घ्यायचं आहे बरोबर वरती. बऱ्याच वेळा तसं होतं, शिल्लक राहतं हा कपडा, तर नवीन असतील त्यांना वाटतं आपल्याकडून कुठे जॉईन करताना चुकलं असं वाटतं, तर त्यांनी घाबरून जायचं नाही आहे. असा कपडा इथे थोडासा कट केला तरीसुद्धा चालतो. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे महत्त्वाचं ते आहे मध्य बरोबर मध्यावरती आला पाहिजे. जॉईन करायला व्यवस्थित सुरुवात करायची आहे. जरी थोडंसं इथलं इथे एवढं शिल्लक राहिले तर राहू देत, फक्त मध्य हा खूप महत्त्वाचा असतो, कारण की वरून आपण टक्स पॉईंट टाकत असतो ते त्याच्यावरती टाकत असतो, तो खूप महत्त्वाचा असतो. तर हे झालं, मी तुम्हाला सांगितलं. इथे पण थोडीशी शिलाई मारून द्या, थोडंसं आपण इथे कट केलं ना, थोडीशी अशी शिलाई मारून घ्या तिथे, हे पहा अशी गोल आकारामध्ये. हे पहा इथे गोल आकारामध्ये व्यवस्थित शिलाई मारून झाली. आता इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे, बघू शकता ह्या बाजूला मार्किंग आहे, हे पहा इथे सुद्धा केलेलं आहे कटिंग करताना मी. हे पहा ह्याच्या समोर बरोबर घ्यायचं आहे, सोपी पद्धत आहे. हे पहा हे कटिंग कट आहे मारलेला, त्याच्याबरोबरच हे कटिंग केलेला कट आहे. बघा कट इथे मी हे पहा अशा पद्धतीने सरळ लाईन ओढून घ्यायची. हे पहा म्हणजे बरोबर होतं. हे पहा ही सुद्धा ह्याच्या समोर बरोबर लाईन आहे. आणि मग इकडं अर्धा इंच हे पहा असं ठेवा, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच, म्हणजे तुमचं ते बरोबर परफेक्ट तिथे समान मार्किंग होऊन जाईल, कुठे तुमचं चुकणार सुद्धा नाही आहे. आता इथे काय करायचं आहे, इथून आतमध्ये 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये आहे, समोरासमोर मार्किंग करून घ्यायचं, अशी लाईन ओढून घ्यायची, नाही समजलं तर पट्टीच्या साहाय्याने लाईन ओढून घ्यायची आहे. आणि कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये 2.5 इंच घ्यायचं आहे तुम्ही इथून आतल्या बाजूला. हे पहा इथं घ्यायचं मार्किंग करून आणि असा त्रिकोण तयार करून घ्यायचा. आता पाठीच्या भागाला आपण कसा टक्स देतो त्याच पद्धतीने तुम्ही इथे द्यायचं आहे आणि हा कट करायचा नाहीये, फक्त आपल्याला तिथे टक्स द्यायचा असतो. आता हे व्यवस्थित आपल्याला पकडायचं आहे अशा पद्धतीने आणि इथून सुरुवात करायची आहे, कमी कमी करत घ्यायचा. इथं कमी आहे बघा, किंवा इकडून घेते मी. हे पहा अशा पद्धतीने पकडते, पाठीच्या भागाला कसा देतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. इथे टक्स सुद्धा मारून घेतला आपण. आता बघू शकता, हे पहा इथं बघू शकता व्यवस्थित आपला खोलगट भाग इथे तयार होतो आणि बसायला एकदम असा व्यवस्थित बसतो. आता बघू शकता इकडच्या सुद्धा बाजूला मी तुम्हाला दाखवते. हे पहा अशा पद्धतीने आपला हा खोलगट भाग तिथे तयार झाला. बसायला साईज अनुसार तो टक्स फक्त तुम्ही द्यायचा आहे, म्हणजे तो बसायला तुम्हाला तिथे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाहीये. तो बसायला सुद्धा परफेक्ट आपला व्यवस्थित बसतो. आता दुसरा सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने तो शिलाई करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता सर्वात आधी हा टक्स मारून घेतला तरी चालतो, काही प्रॉब्लेम येत नाही.
टक्स मारून झाला. आता इथून जॉईन करायला आपल्याला बरोबर असं ठेवायचं आहे. हे पहा टक्स समोर टक्स, हे पहा इथे सुद्धा मार्किंग आहे, इथे सुद्धा मार्किंग आहे. असा उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि खालून जॉईन करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. बघायचं आहे तो आपला व्यवस्थित येतोय का, हे पहा असं चेक करायचं आहे. किंवा काय करा तुम्ही, सोपी पद्धत सांगते. हे पहा असं इथे पकडा व्यवस्थित आणि असं लावून बघायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने असं पकडून बघायचं आहे. जर खाली येत असेल तर येऊ द्यात, नंतर ती शिलाई झाल्याच्या नंतर कट करा. थोडंसं खाली जर येत असेल तर शिलाई झाल्याच्या नंतर कट करा, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त असं पकडून हे पहा अशा पद्धतीने मग खालून तुम्ही जॉईन करायला सुरुवात करायची आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याला बाजूला कसं केलं तसंच ह्या बाजूला सुद्धा इथे 2 शिलाई मारून घ्या आणि इथे एक कडेला, म्हणजे तुमचे तिथे धागेसुद्धा निघणार नाही आहेत. हा सुद्धा व्यवस्थित शिलाई करून झाला. बघू शकता इथे आपला पफ सुद्धा व्यवस्थित आलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच अशाच पद्धतीने शिलाई करायचं आहे. जर चपटा होत असेल तर चार्टसुद्धा टाकलेला आहे, तो बघा साईज अनुसार आपल्याला इथे अंतर किती घ्यायचं आहे आणि उंची अनुसार टक्स आपल्याला टक्स पॉईंट किती टाकावं लागतो ते सुद्धा बघायचं आहे तुम्ही, म्हणजे तुमचं सगळं पूर्ण व्यवस्थित लक्षात येत जाईल. आणि इथून कशा पद्धतीने टाकायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून आपल्याला तिथे व्यवस्थित बसला पाहिजे. हे पहा आता इथे हा खोलगट भाग सुद्धा झालेला आहे, बघू शकता इथे, म्हणजे तुम्हाला हा बसायला सुद्धा व्यवस्थित बसणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करायचा आहे, म्हणजे तुम्हाला तिथे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. हे पहा एकदम बसायला सुद्धा व्यवस्थित असा बसतो. आता इथे जरी शिल्लक राहिलं, हे पहा असा गोल आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने कधी कधी बऱ्याच वेळा तसं शिल्लक राहतं, शिलाई मारून घ्या सर्वात आधी, नाहीतर कट करून झाल्याच्यानंतर शिलाई मारली तरी सुद्धा चालते. हे पहा इथे बघू शकता अशी शिलाई मारून घ्या गोल आकारामध्ये, हे पहा अशा पद्धतीने. बऱ्याच वेळा काय होतं, नवीनकडून थोडं शिल्लक राहतं, तसं होतं, घाबरून जायचं नाहीये लगेच. त्यांना वाटतं चुकलं, चुकत काही नाहीये. हे पहा अशा पद्धतीने ते व्यवस्थित आपल्याला कट करून टाकलं तरीसुद्धा चालतं, मग ते बरोबर तुमचा आकारसुद्धा तिथे येऊन जातो. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करायचं आहे. आता आधी खालच्या बाजूच्या आपल्याला पट्ट्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. इथे पट्ट्या घेतलेल्या आहेत, मी कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता कमरेकडच्या बाजूला लावण्यासाठी मी इथे 1.5 इंचाची काढलेली आहे, ह्या 2 लागणार आहेत आपल्याला. आणि हुक पट्टी आणि लूक पट्टी असते, लूक पट्टी मी इथे 2.5 इंचाची काढली आणि हुक पट्टी असते ती मी इथे 2 इंचाची काढून घेतलेली आहे. हे अशा पद्धतीने इथे पट्ट्या काढलेल्या आहेत. जेवढ्या उंचीच्या लागतात तुम्हाला तेवढ्या उंचीच्या इथे काढायच्या आहेत. प्रिन्सेस कटमध्ये फक्त थोडीशी आपल्याला उंच पट्टी लागते, इथे फक्त तुम्ही एवढे लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही जेवढी पट्टी लागते तेवढी तुम्ही इथे काढायची आहे. तुम्हाला जेवढी इथे लावून बघा कपडा किती लागते त्यानुसार इथे तुम्ही पट्टीसुद्धा काढायची आहे, दोन्हीसुद्धा खालच्या कमरेकडच्या बाजूला लावायला. आणि हुक आणि लूक पट्टी ती सुद्धा तुम्हाला इथे किती उंचीची लागते थोडीशी आपल्याला ती अशी फोल्ड करून घ्यावी लागते. अर्धा इंच थोडी तरी जास्त काढायची आहे तुम्हाला, किंवा 1 इंच जास्त काढा, नंतर राहिली तर ती कट करून टाकली तरी सुद्धा चालते. फक्त थोडीशी जेवढी उंचीची तुम्हाला लागतील तेवढी इथे तुम्ही काढून घ्यायची आहे. आता इथे खालच्या बाजूला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. पहा, 1.5 इंचाची आपण काढली आहे, अशीच जॉईन करून घ्यायची आहे. हे पहा, आणि पलटी करून नंतर आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. त्याच्यावरती व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आपल्याला कशा पद्धतीने ते जॉईन करायचे आहे. ही पट्टी पलटी करून हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाईमध्ये पकडा, पलटी करून इथे बरोबर अस्तरच्या कापडावरती एक दापटीप टाकून घ्यायची आहे आणि पट्टी पूर्ण आतल्या बाजूला ती पलटी करून घ्यायची आहे. बघू शकता इथे खालच्या बाजूला व्यवस्थित पट्टीसुद्धा आपण जॉईन करून घेतली अशा पद्धतीने. दुसऱ्या सुद्धा बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंच्या आपण पट्ट्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हुक आणि लूक पट्टी लावायची आहे, जास्त खेचून लावायची नाही, एकदम सावकाशमध्ये आपल्याला ती लावून घ्यायची आहे. हे पहा, ह्या बाजूला आपली हुक पट्टी लावायची आहे आणि ह्या बाजूला आपली लूक पट्टी लावायची आहे. हुक पट्टी असते ते वरून खालच्या बाजूला जाते आणि लूक पट्टी असते ती उलट्या बाजूने जोडून आपण वरती काढत असतो. एवढं इथे फक्त लक्षात ठेवायचं आहे. आता इथून आपल्याला जॉईन करायची आहे व्यवस्थित आणि खेचून लावू नका. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खेचून लावतो मग एक बाजू मोठी आणि एक बाजू छोटी अशा पद्धतीने ते होऊन जातं. त्यासाठी एकदम सावकाशमध्ये लावायचे आहे. हे पहा इथून अशी सुरुवात करायची, थोडीशी अशी वरती ठेवायची आहे नॉर्मल. हे पहा अशा पद्धतीने. आणि जेवढं तुम्ही शिलाईमध्ये इथे पकडता तेवढं तुम्ही इथे पकडायचं आहे, जास्त असं अलीकडे सुद्धा घेऊ नका, नाहीतर निघून जाईल ते पटकन. इथे आल्याच्या नंतर हे पहा बघू शकता थोडासा कपडा इथे आपल्याला कट करायचा आहे आणि थोडंसं आपल्याला कपडा इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. हे पहा असं फोल्ड करायचं आहे व्यवस्थित, ह्याच्या मापात झालं पाहिजे बरोबर, एकसारखं एक लाईनीमध्ये इथं आलं पाहिजे, एवढं इथे फक्त लक्षात ठेवायचं आहे. हे पहा असं कपडा दुमडून घ्यायचा आहे म्हणलं तरी सुद्धा चालेल. हे पहा असं, आणि इथून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आणि नंतर हे पहा आता इथे काय करायचं आहे, बरोबर इथे एक कडेला शिलाई मारायची आहे, म्हणजे दापटीप टाकून घ्यायची आहे बरोबर इथे एकदम सावकाशमध्ये. हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा आहे. इथे दापटीप टाकल्याच्या नंतर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला इकडच्या बाजूला आता थोडासा कपडा असा फोल्ड करायचा आहे. पहा अशा पद्धतीने फोल्ड करून परत एकदा आपल्याला अशी घडी करून घ्यायची आहे आणि अस्तरचा पूर्ण कपडा आतल्या बाजूला घ्यायचा आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे बाहेरच्या बाजूला दिसता कामा नये. आणि इथं बंद करून घ्या पूर्ण. हे पहा एका लाईनीत आलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे, म्हणजे ब्लाऊज दिसायला तुमचा व्यवस्थित दिसेल. आणि इथं व्यवस्थित पॅक करून घ्या सुरुवातीला, नंतर वरच्या बाजूला शिलाई मारा. हे पहा अशा पद्धतीने आपली पट्टीसुद्धा बघू शकता इथे जॉईंट झाली. थोडंसं वरच्या बाजूला शिल्लक आहे, असं व्यवस्थित ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, व्यवस्थित लावायचे आहे, सावकाश घाई करायची नाहीये. हे पहा अशा पद्धतीने आता दुसरीसुद्धा आपल्याला बाजू अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. इकडच्या बाजूची पट्टी राहिलेली आहे आपली जॉईन करायची. आता ही पट्टी उलट्या साईडने जोडून आपल्याला वरच्या बाजूला काढायची आहे. पहा इथून सुरुवात करायची आहे आणि जेवढं तुम्ही शिलाईमध्ये पकडता तेवढं इथे तुम्ही पकडायचं आहे, जास्त कमीसुद्धा पकडू नका, नाहीतर ते लगेच निघून जातं. इथे आल्याच्या नंतर हे पहा असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बरोबर हे सामान झालं पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने, नाहीतर बाहेर येऊ देऊ नका जास्त, असं व्यवस्थित पकडा अशा पद्धतीने इथं आणि शिलाई मारून घ्या. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा बघू शकता. आता हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा थोडंसं फोल्ड करायचं आहे. जर नाही जमलं डायरेक्टली असं ठेवायला, हे पहा इथे ठेवायचं असतं बरोबर. इथे आपण शिलाई मारलेली आहे बघू शकता. इथे एवढा कपडा सोडायचा आहे, असं शिलाईमध्ये तुम्ही पकडा, जास्त असं अलीकडच्या बाजूला सुद्धा घेऊ नका. हे पहा एवढं मी इथे शिलाईमध्ये पकडलेलं आहे बघू शकता. हे पहा असं तुम्ही सुद्धा पकडा, जास्त असं अलीकडच्या बाजूला नाही तर तिथे काय होतं बऱ्याच वेळा हुक लावून लावून तिथे निघून जातं. आता इथे काय करा तुम्ही, डायरेक्टली नाही जमलं शिलाई करून ठेवायला डायरेक्टली बऱ्याच वेळा नाही जमत, नवीन असेल तर नाही जमत, नाही जमलं इथे एक शिलाई मारून घ्या, थोडंसं फोल्ड करून इथे एक शिलाई मारून घ्या, 4 नंबरची 3 नंबरची मारली तरीसुद्धा चालेल. आणि नंतर ठेवून घ्या आणि त्याच्यावरती 5 नंबरची शिलाई मारून टाका. आणि जर डायरेक्टली जमत असेल तर हे असा फोल्ड करून घ्या आणि डायरेक्टली इथे ठेवून 5 नंबरची एक शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि मग नंतर धागे नाही तोडले तरीसुद्धा चालतात.
हा शिल्लक राहिलेला कपडा वरचा कट करून टाकायचा आहे. पहा अशा पद्धतीने हे पहा एकसारखं झालेलं आहे व्यवस्थित. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. आता इथे दोन्ही सुद्धा पट्ट्या अशा पकडा, एकसारखं आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचं आहे आणि चेक करून घ्यायचं आहे. पहा त्यासाठी पट्ट्या कधी खेचून लावायच्या नाही, एकदम सावकाशमध्ये लावायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने हे चेक करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं एकसारखं आहे. आता एकसारखं समान मार्किंग करायचं आहे. नाही झालं तर हुक उचललं जातं, बऱ्याच वेळा तसं होतं, त्यासाठी समान मार्किंग झालं पाहिजे. आता इथे आपल्याला समान मार्किंग करून घ्यायचं आहे. सर्वात आधी अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या, जेवढं तुम्ही इथे वरच्या बाजूला पायपिंगला पकडता तेवढं. आता इथे समान मार्किंग करायचं आहे. तुम्ही मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा असं मार्किंग करू शकता तुम्ही. हे पहा इथे त्रिकोण त्रिकोण तयार करतो, कोण हाताने सुद्धा बनवतं. हे पहा असं मार्किंग करून घ्या, असं पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे तुमचं मार्किंगसुद्धा तिथे समान तिथे होऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने 1 2 3 4 5 आणि 6, एक मार्किंग जास्त असतं. प्रिन्सेस कट थोडीशी पट्टी उंच असते. हे पहा असं त्रिकोण त्रिकोण तयार करू शकता आपण. आपलं मार्किंगसुद्धा व्यवस्थित इथे होऊन जातं. कोण कोण हाताने सुद्धा बनवतात, हाताने बनवले तरीसुद्धा चालतं. आता आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे, त्रिकोण त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित ह्याच्यावरती सुद्धा तेच मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं चुकणार नाही आहे. किंवा असं मार्किंग ठेवा आणि करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. हे पहा इथे एक करून घ्या, इथे एक, हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुमचं कधीही हुक तिथे उचललं जाणार नाही. जर तुमचं मार्किंग जर समान झालं तर तिथे तुमचं हुक कधीही उचललं जाणार नाही. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि इथून मग नंतर ती शिलाई झाल्याच्या नंतर इथून एक पॅक करून घ्यायचं आहे थोडंसं आपल्याला. मग इथून इथे एक मध्यभागी बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ती पट्टीसुद्धा दिसायला व्यवस्थित दिसते. आता इथे आपल्याला पायपिंग टाकायची आहे. पहा क्रॉसमध्ये 1 इंचाचे इथे मी पट्ट्या काढलेल्या आहेत, एकाला एक इथे मी जॉईंटसुद्धा करून घेतलेले आहेत. आता पायपिंग टाकायला आपल्याला सुरुवात करायची आहे. ज्या पद्धतीने तुम्ही पायपिंग टाकता ती पद्धत तुम्ही इथे वापरली तरीसुद्धा चालेल. थोडासा कपडा इथे पुढच्या बाजूला सोडून द्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने थोडंसं नॉर्मल एक सरळ लाईनीमध्ये इथे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं क्रॉस आहे, क्रॉस पट्टी काढल्यामुळे हे पहा थोडंसं पुढच्या बाजूला सोडून द्यायचं आहे आणि इथून सुरुवात करायची आहे. गोल आकारामध्ये सर्वात आधी शिलाई करून घ्यायचं आहे.
इथे मी दोन्ही सुद्धा पट्ट्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. बघू शकता थोडंसं पुढे सोडलेलं आहे, याचं सुद्धा पुढच्या बाजूला मी सोडलेलं आहे. आता इथं काय करायचं आहे, हे पहा असा कपडा ह्याच्यावरती दुमडून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने बरोबर इथे एक शिलाई घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे धागे वगैरे निघणार नाहीत बघा. हे पहा इथून सुरुवात करायची आहे शिलाई मारायला. हे पहा अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आणि इथे आल्याच्या नंतर असं फोल्ड करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने कपडा आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इकडे व्यवस्थित शिलाई मारून झाली. बघू शकता इथे अशी प्रकारची इथे पट्टी तयार झाली. हे पहा गळ्याच्या आकारानुसार. आता इथे थोडंसं फोल्ड करायचं आहे. तुम्हाला किती जाड ठेवायचे असेल, नाजूक ठेवायचे असेल तेवढी इथे तुम्ही पायपिंग ठेवू शकता. आणि बरोबर इथे मध्यभागी इथे शिलाई तुमची बसली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने फक्त ती फोल्ड करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला इथे जेवढी नाजूक ठेवायची असेल, जाड ठेवायची असेल इथे तुम्ही पायपिंग ठेवू शकता. इथे बघू शकता आपली पायपिंग एकदम व्यवस्थित तयार झाली आणि गळ्याचा आकार सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम असा आपल्या इथे व्यवस्थित आलेला आहे. हे पहा इकडच्या बाजूला तुम्हाला धागे सुद्धा दिसणार नाहीत. हे पहा अशाच पद्धतीने तुम्ही पायपिंग टाकायची आहे. दुसऱ्या सुद्धा बाजूची ह्याच पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. आता इकडच्या बाजूची राहिलेली आहे. हे पहा हा कपडा फोल्ड करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती आणि बरोबर इथे शिलाई मारायची आहे. पहा अशा पद्धतीने पट्टी तयार होईल. इथून सुरुवात करायची आहे शिलाई मारायला. हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करत करत आपल्याला घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने शिलाई सर्वात आधी मारून घ्यायची आहे आणि थोडंसं शिल्लक राहिलेलं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही इथे कट करू शकता. आता इथे पायपिंग टाकायची आहे. जेवढी जाड हवी असेल, नाजूक हवी असेल तेवढी इथे तुम्ही टाकू शकता. हे पहा पट्टी फक्त अशी फोल्ड करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे तुमची तिथे व्यवस्थित येऊन जाईल. तुम्हाला इथे कुठे धागेसुद्धा दिसणार नाही. आणि बरोबर इथल्या मधल्या खाचेमध्ये तुम्ही शिलाई द्यायची आहे, म्हणजे तुमची तिथे व्यवस्थित येऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने पट्टी तुमची तयार पाठीमागच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित होऊन जाईल.
दोन्हीसुद्धा बाजूंची आपली इथे पायपिंग तयार झालेली आहे. बघू शकता इथे आकारसुद्धा बघू शकता खूप आपला इथे व्यवस्थित आलेला आहे. आणि हे पहा पाठीमागच्या बाजूसुद्धा तुम्ही बघू शकता इथे धागेसुद्धा तुम्हाला दिसणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही नेहमी पायपिंग करत जा, म्हणजे तुम्हाला तिथे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. हे पहा इकडची सुद्धा बाजू बघू शकता तुम्ही, आपला इथे पफ सुद्धा बघू शकता खूप असा व्यवस्थित आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करायचं आहे. आणि ज्यांनी चार्ट बघितलेला नाही साईज अनुसार मी सुद्धा तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजचा चार्ट टाकलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की बघा. साईज अनुसार तुम्हाला टक्स इथला किती घ्यायचा असतो ते सुद्धा, इथल्या खालच्या बाजूचा टक्स खूप महत्त्वाचा असतो. ब्लाऊजचा उंची अनुसार टक्स आपल्याला इथे किती घ्यायचा आहे ते सुद्धा सांगत असते. आणि आडवा टक्स आपण इथे किती घ्यायचा साईज अनुसार ते सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत असते कटिंग करताना. आणि चार्टसुद्धा टाकलेला आहे. हे पहा बसायला आणखीन सुद्धा सुंदर हा तुम्हाला असा जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर सुंदर असा बसायला सुद्धा बसणार आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.